हॅलो, कमेंट करा, लाईव्हला जॉईन व्हा. जे लाईव्हला जॉईन झाले त्यांनी कमेंट करा. जे लाईव्हला जॉईन झाले त्यांनी कमेंट करा. जे लाईव्हला जॉईन झाले त्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. जॉईन झालेल्याने कमेंट करा, म्हणजे मला समजेल कोण जॉईन झालंय. जॉईन झालेल्यांनी कमेंट करा, म्हणजे मला समजेल कोण जॉईन झालंय ते. जे जॉईन झालेत त्यांनी कमेंट करा, म्हणजे समजतं कोण जॉईन आहे. जे जॉईन झाले त्यांनी कमेंट करा.
जयराम सुशीला हाय हाय दादा, बोला. कहाँ से हो आप? अहिल्यानगर से भैया. मराठी में बात करो. प्रणय, शेतात आली का? हो दादा, शेतात आलेली आहे. प्रणव दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी फास्ट सबस्क्राईब करून घ्या. जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. बाळासाहेब वाघमोडे हाय ताई, तुमचं गाव कोणतं आहे? अहिल्यानगर आहे दादा. बाळासाहेब दादा, स्वागत आहे तुमचं. अहिल्यानगर आहे माझं गाव. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून जा. काय आहे शेतामध्ये? तुरी आहेत दादा, तुरी आहेत, बघू शकता. प्रणव दादा, चॅनलला सबस्क्राईब करा. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. बाळासाहेब, प्रॉपर गाव कोणतं? पाथर्डी आहे, पाथर्डी. सुहास माने हाय हाय दादा, बोला. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर सुहास दादा. आकाश, शेतात काम करता का उगाच फिरायला म्हणून आहे ताई? आकाश दादा, माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता तुम्ही. सबस्क्राईब करा म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला येत जातील. मी शेतात काम करते, उगाच फिरायला म्हणून आलेली नाही. चॅनलला सबस्क्राईब करा आकाश दादा. ज्ञानबा कांबळे हाय, मी कृष्णा. ओके कृष्णा, बोला. स्वागत आहे तुमचं पण. जयराम, खेती करते हो क्या आप? हा दादा. बाळासाहेब, मी पण पाथर्डीचा आहे. ओके बाळासाहेब दादा, मग जवळचे आहोत आपण. करा सबस्क्राईब लवकर. ते उभं रील असू शकत ना, ते उभं रीलसाठीही असू शकतं ना ताई. आकाश दादा, रीलसाठी एवढं काम कोणी करत नाही. माझ्या पूर्ण पहिल्यापासून रील बघू शकता. रीलसाठी मी रोज रानात येऊ शकते का सांगा बरं? फक्त रीलसाठी रोज रानात येऊ शकत नाही. आकाश दादा, तुम्ही बघू शकता मी शेतात काम करते किंवा नाही. माझ्या सगळ्या रील असतात. कृष्णा दादा हॅलो. नामदेव हॅलो. नामदेव. विशाल माने हाय हाय दादा, बोला. स्वागत आहे तुमचं पण. कृष्णादास नामदेव, कसं आहे तुम्ही?
जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी फास्ट कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बाळासाहेब वाघमोडे, पाथर्डीमध्ये गाव कोणतं? पाथर्डीच गाव आहे दादा माझं. आकाश मिळकुंदे, सोयाबीन नाही का ताई तुमच्याकडे? नाही दादा, सोयाबीन नाही आहे. आकाश दादा, चॅनलला सबस्क्राईब करा. शुभम कदम, कृष्णा ज्ञानबा कांबळे, लाईक लाईक कोणीच केलेले नाही आहे. लाईक करा. लाईक कोणीच केलेली नाही आहे. माझ्या शेतात सोयाबीन पेरलोय आणि पाऊस नाही, नुकसानीला पडतंय. पाऊस नाही. हो दादा, सध्या तर पाऊस नाही आहे. गणपती बसले तरी पण पाऊस पडलेला नाही आहे. आम्हाला पण नाही आहे. तुमचं गाव कोणतं आहे आकाश दादा? लाईक करा. लाईक कोणीच केलेली नाही. फास्ट लाईक करा. आणि जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. ज्ञानबा कांबळे, उशीर येत असेल हो लाईक गरिबाची. तुम्ही केले का दादा लाईक? कांबळे दादा, तुम्ही लाईक केले का? सबस्क्राईब केले का? जमीर मुलानी, ताई सातारमध्ये नको एवढा पाऊस झालाय. हो का दादा? आम्हाला पाहिजे तर आम्हाला पाऊस नाहीये, बिलकुल पाऊस नाहीये. असं वाटलं होतं बाप्पांचं आगमन झाल्यावर पाऊस पडेल, पण नाही पडला. आकाश कुंदे, उदगीर. हो का दादा? ओके, चॅनलला सबस्क्राईब करा. बाळासाहेब वाघमोडे, हनुमंत टाकळी कोपरे. बाळासाहेब वाघमोडे, हनुमंत टाकळी कोपरे, श्रीरामपूर तालुका आहे का तुम्हाला बाळासाहेब दादा? टेक्निक कोडे, हाय हाय दादा, बोला. टेक्निक कोड ताई, लाईक डन. Thank you दादा. Technique code take like done. Okay, thank you. Subscribe पण करा. ताई, कसे आहात तुम्ही? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्ञानबा कांबळे, बाय ताई, see you next live. Thank you. Okay दादा, बाय. आकाश मेळकुंदे, साहेब तुमचे कुठं गेलेत? साहेब त्यांच्या कामावर गेलेले आहेत. आकाश दादा, मी रानामध्ये आलेले आहे. टेक्निकल, तुमची हेअरस्टाईल चांगली आहे. Thank you.
मिस मी हिंगोलीमध्ये पण खूप पाऊस पडत आहे. हो दादा, पण आम्हाला तर बिलकुल पाऊस नाही आहे. ह्या दिवसात खूप पाऊस असतो गणपती बसल्यावर, पण आता सध्या तर नाही आहे. चॅनलवर नवीन असाल, मिस मी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, शेतकरी आहे मी, शेतकरी व्हिडिओ बघण्यासाठी आवडत असतील नक्की सबस्क्राईब करा. ज्यांना ज्यांना व्हिडिओ आवडतात शेतकऱ्यांचे. मनोज नरवटे हाय. ओके, बोला मनोज नरवटे, बोला. चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही पण सबस्क्राईब करा. स्वागत आहे तुमचं मनोज नरवटे माझ्या चॅनलवर. बाळासाहेब वाघमोडे, पाथर्डी तालुका. हो का दादा? ते तिसगावच्या पुढं आहे ते आहे का मग तुमचं हनुमंत टाकळी? हनुमान टाकळी मला तर नाही माहिती. टेक्निक कोड हो, फार चांगले आहेत ताई. हो दादा, बरं. मनोज नरवटे, तुम्ही कुठून? पाथर्डी. तू कुठून बोलतोय दादा मनोज नरवटे? शेखर बुचाडे, हॅलो हॅलो दादा, बोला. टेक्निक कोड किती आहेत? तुम्हाला जेवढे दिसत आहेत तेवढेच आहेत. मनोज यादव, हॅलो हॅलो, बोला. <laughs> कमेंट करायला काय, काही पण कमेंट करता येतात. टेक्निक कोड आणि मुलींना कमेंट करताना समोर कसे व्यक्ती आहे ते बघूनच कमेंट करायला पाहिजे. बाळासाहेब वाघमोडे होतेच गावच्या पुढे. ओके, जवळ आहोत आपण मग. बाळासाहेब वाघमोडे, मग चॅनलला सबस्क्राईब करून जा. जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. लाईक कोणीच केलेली नाही आहे तर लाईक करा. सर्वांचं जेवण वगैरे झालेलं आहे का? सर्वांचं जेवण झालेलं आहे का? मनोज, सबस्क्राईब आणि लाईक केलं. ओके, thank you तुमचं पण लाईक आणि सबस्क्राईब केल्याबद्दल. ओके मनोज दादा. जे जे लाईव्ह पाहतायत त्यांनी कमेंट करा, म्हणजे मला पण समजतं कोण कुठून आहे. आणि लाईक करा, कोणीच लाईक केलेलं नाही आहे.
बाळासाहेब वाघमोडे, जवळच्याच आहात तुम्ही आता तुम्ही. हो, जवळचीच आहे. टेक्निक आणि काय ताई? आणखी काहीच नाही. कोड सर, घरी सर्व कसे आहे? सर्व ठीक आहे दादा, तुमच्या आशीर्वादाने सर्व काही ठीक आहे. सपोर्ट असू द्या आमच्या चॅनलला. ओके, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर, मी शेतकरी आहे, प्रॉपर पाथर्डीचे आहे, शेतकरी आहे. तुम्हाला जर खेडेगावातील मुलींचं जीवन कसं असतं हे बघायचं असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मनोज, आदिलाबाद, तेलंगणा स्टेट. टेक्निक कोड, किती छान बोलतात ताई तुम्ही. Thank you दादा, thank you. तुम्ही पण छान कमेंट करता, thank you. ताई, मालक काय करतात? ते त्यांचा बिझनेस आहे, घरांचे कामांचे कॉन्ट्रॅक्ट घेतात ते. लाईक करा, जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. अंजली शर्मा, हाय हाय दीदी, बोला. आप कहाँ से हो? अहिल्यानगर. मनोज नरवटे, मी पण शेतकरी हाव. हो का दादा? मग मी पण शेतकरीच आहे. मी प्रॉपर शेतकरी आहे. तुम्हाला असं वाटत असेल रीलसाठी वगैरे काही नाही, शेतकरीच आहे. रीलसाठी कोणी रोज शेतात येत नसतं. अंजली शर्मा, ये कहाँ है? महाराष्ट्र में है दीदी. अहमदनगर पता है क्या आपको? अहमदनगर का अहिल्यानगर हो चुका है अब. दादा, शेतात काम केस मोकळे सोडून नाही करता येत ना. ओके. अंजली शर्मा, मुंबई से. ओके दीदी. टेक्निक कोड छान दिसणार. ओके, जसं आहे तसं काही बोलू शकत नाही. ओके, thank you, comment छान आहे. टेक्निक कोड सबस्क्राईब करा जे नवीन आहेत त्यांनी, जे नवीन जॉईन झाले त्यांनी सबस्क्राईब करा.
माझी लाईव्ह 12ला असते, पण मी आज लवकर घेतली, म्हणलं चला थोडा वेळ होता म्हणून. तर चला आता बाय बाय, काम आहे मला. नंतर 12 वाजता पुन्हा लाईव्ह घेणार आहे. ज्यांना आवडेल त्यांनी जॉईन व्हा. हम आप ही भाषा समझ नहीं रहा है. अंजलि शर्मा, मेरी भाषा मराठी में बात कर रही हूँ दीदी मैं. मुझे मराठी आती है, हिंदी इतनी नहीं आती. अंजलि शर्मा, देवाचं कोणतं गाव? पाथर्डी दादा, पाथर्डी. स्वागत आहे तुमचं पण. चॅनलवर नवीन असाल तर गीते दादा नक्की सबस्क्राईब करून जा. हम ओके, हिंदी आती हाँ. ओके. जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. कोणी लाईक करत नाही आहे, लाईक करा. चला तर बाय बाय. ज्यांना परत जॉईन व्हायचं असेल त्यांनी 12 वाजता जॉईन व्हा. माझी लाईव्ह 12लाच असते, पण मी आज लवकर घेतलेली आहे. Okay, bye.